मित्रांनो, दोषारोपपत्र झाल्यानंतर दाखल झाल्यानंतर कलम एकशे त्र्याण्णव मधील उपकलम नऊमध्ये असं दोषारोपपत्र झाल्यानंतर देखील तशा गुन्ह्याचा तपास पुढे आयोगाला चालू ठेवण्यास कुठलीही बाधा नसेल म्हणून असं त्यात सांगितलेलं. म्हणजेच की दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सुद्धा आयोग सदर गुन्ह्याचा तपास हा करू शकतो व त्यात तोंडी, दस्तऐवजी अथवा इतर कोणती पुरावे मिळाले तर तो ते पुरावे कोर्टात दाखल सुद्धा करू शकतो. परंतु मित्रांनो, कलम एकशे त्र्याण्णव उपकलम नऊमध्ये एक प्रोव्हिजो सांगितलेला आहे, प्रोव्हिजन. त्या प्रोव्हिजोप्रमाणे जर सदरचे प्रकरण हे ट्रायलला लागले, म्हणजेच की सुनावणीला लागले आणि सुनावणीला लागत असताना जर सदरच्या गुन्ह्यामध्ये फर्दर इन्व्हेस्टिगेशन म्हणजे की पुढे आणखीन तपास करणे आवश्यक आहे अशी जर शक्यता असेल तर असे अशा गुन्ह्याची ट्रायल सुरू असताना, अशा गुन्ह्याची सुनावणी सुरू असताना अशा गुन्ह्याचा तपास हा नव्वद दिवसांच्या आत पूर्ण करणे आयोगावरती आता यापुढे बंधनकारक आहे. तसेच नव्वद दिवसाचा पिरियड कोर्टाच्या परवानगीने तो वाढवून सुद्धा घेतला जाऊ शकतो. म्हणजेच फर्दर इन्व्हेस्टिगेशन जर आपण करत असाल, म्हणजे पोलीस सदर गुन्ह्यात सदरचा गुन्हा हा सुनावणीला लागलेला असताना जर आणखीन काही तपास करणे गरजेचं आहे असं वाटत असेल तर त्यावेळेस तशा प्रकारचा तपास हा नव्वद दिवसांच्या आत पूर्ण करणे हे सदर तपास अधिकाऱ्यावरती बंधनकारक आहे. तसेच सदरचा वेळसुद्धा वाढवून तपास अधिकाऱ्याला मिळू शकतो.